नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, जय माता लक्ष्मी. आणि सगळ्या माझ्या भगिनींना, मातांना आणि पतीवर प्रेम करणाऱ्या सर्व सुवासिनींना आजचा विषय अत्यंत पवित्र आहे, तो म्हणजे दिवाळी पाडव्याच्या दिवशी पतीचे औक्षण करणे. हा दिवस असतो कार्तिक शुद्ध प्रतिपदा, दिवाळी संपून लक्ष्मीपूजेनंतरचा पहिला दिवस. पण हा सण फक्त सणच नाही, हा एक संबंधाचा उत्सव आहे. आज आपण आपल्या आयुष्याच्या जोडीदाराला म्हणजेच पतीला शुभेच्छा देतो, त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतो, समृद्धीची आणि आयुष्यात आनंद टिकून राहो अशी प्रार्थना करत असतो. चला तर मग आपण सुरुवात करूयात की औक्षणाचा खरा अर्थ काय असतो. तर औक्षण म्हणजे केवळ तांदूळ, ओवाळणी, दिवा आणि आरतीच नाही, तर औक्षण म्हणजे आपल्या मनातील भावना व्यक्त करण्याची एक पद्धत असते. जिथे आपण देवाला औक्षण करतो तिथे आजच्या दिवशी आपल्याच घरी देवासारख्या पतीचं औक्षण करत असतो. पण हा केवळ स्त्री पुरुषांचा सण नाही, तर परस्पर सन्मानाचा दिवस आहे. कधी नवऱ्यानेही बायकोच्या कपाळावर कुंकू लावावं, तिचं कौतुक करावं, हा भाव हाही या दिवशी अत्यंत शुभ मानला जातो. तर आपण औक्षण करताना तयारी करावी लागते. ती तयारी कशी करायची? तर दिवाळी पाडव्याच्या सकाळी लवकर उठावे, सगळं घर सुगंधी करा, चंदन, हळद, कुंकू, दिवे, फुलं सगळं तयार ठेवा. घर शुद्ध करा, जसे की गंध, फुलं, दिवे, रांगोळी, घर सजावटून टाका. नवीन साडी नेसा. साडीचा कलर असावा हलकी पण शुभ रंगाची, जसं की पिवळी, हिरवी किंवा लाल. आणि ओवाळण्यासाठी, औक्षण करण्यासाठी एक थाळी तयार करा. त्या थाळीत दिवा, फुलं, तांदूळ, कुंकू आणि ओवाळण्यासाठी नाणं किंवा सुपारी ठेवा आणि थोडं गोड काहीतरी, जसे की पेढा किंवा साखर. पतीने सुद्धा आंघोळ करून शुभ्र वस्त्र परिधान करावेत. जर का बाहेरून आले असतील तर हातपाय वगैरे धुवून स्वच्छ पाटावरती बसावे आणि त्या पाटाच्या शेजारी थोडीशी रांगोळी काढावी.
औक्षण करताना घाई करू नका, मन स्थिर ठेवा. स्वच्छ मनानं, प्रेमानं, हसत ओवाळत औक्षण करा. आपल्या पतीला पूर्व दिशेला बसवा आणि थाळीतील दिवा उजळवा. तांदळाने, फुलाने आणि कुंकवाने औक्षण करा. त्यानंतर आरती करा. आरतीच्या वेळी मंगलमूर्ती मोरया, जयदेव जयदेव पतिदेव असं म्हणू शकता. गोड खाऊ घाला. पेढा, लाडू किंवा घरचा फराळ देखील चालेल. आणि आशीर्वाद घ्या व द्यासुद्धा. पतीनेही पत्नीस दीर्घायुष्य, सुख, समृद्धीचे आशीर्वाद द्यावेत. आणि त्याच दिवशी अजून एक परंपरा आहे की औक्षण केल्यानंतर पती आपल्या पत्नीला भेट म्हणून काहीही वस्तू देत असतो. पाडवा का केला जातो याची एक मी पौराणिक कथा सांगते. एकदा लक्ष्मीदेवी पृथ्वीवर अवतार घेऊन आली आणि विष्णूंच्या रूपातील पतीचं औक्षण केलं. त्या दिवशी लक्ष्मीने म्हटलं, ज्या स्त्रीने आजच्या दिवशी आपला पती भक्तिभावाने ओवाळला त्याच्या घरात लक्ष्मीचा कधीच अभाव राहणार नाही. म्हणून ह्या औक्षणामागे एक लक्ष्मी तत्व आहे. औक्षण म्हणजे लक्ष्मीला आमंत्रण देणं. जिथं सन्मान, प्रेम आणि भावना असतात तिथं देव नक्की वास करतो. आता आपण हे सुद्धा जाणून घेऊयात की औक्षणानंतरचे उपाय आणि त्याचे फायदे काय असतात. आता जरा थोडं खासच बोलूया. काही लहानसे पण प्रभावी उपाय. हे उपाय परंपरेतून आलेले आहेत आणि श्रद्धेने केले तर त्याचा भाव खूप प्रभावी असतो. पहिलं म्हणजे औक्षणानंतर पतीच्या पायावर थोडं पाणी टाका. याचा अर्थ अहंकार धुतला जातो आणि घरात शांततासुद्धा वाढते. असे म्हणतात यामुळे पती पत्नीतील गैरसमज कमी होतात. औक्षणाच्या दिवशी पतीला साखरेचं दूध द्या, म्हणजेच घरात गोडवा वाढतो आणि लक्ष्मीचा आशीर्वादसुद्धा टिकून राहतो. त्याच दिवशी घरात कोणताही कोणालाही वाद घालू नका. दिवसाच्या ऊर्जेमुळे जे बो बोलाल ते सिद्ध होतं, त्यामुळे फक्त शुभच बोला. आणि औक्षणानंतर लक्ष्मी मंत्र म्हणा. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र पती पत्नीच्या नात्यातील समृद्धी वाढवतो. आणि औक्षणानंतर एक तांदळाचं दाणं कपाळावर ठेवा आणि म्हणून मन संकल्प करा, माझं घर सुखी राहो, आरोग्य, आनंद आणि परस्पर प्रेम नांदो. ह्याने घरातील नकारात्मकता नाहीशी होते.
औक्षणानंतर मनोभावे म्हणा, माझ्या पतीचं आयुष्य दीर्घ होवो, आरोग्यपूर्ण राहो, यशस्वी होवो, त्यांचं मन नेहमी प्रसन्न राहो, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत. हे एक शब्द केवळ आशीर्वादच नाहीत, तर हे सकारात्मक स्पंदन आहेत, जी घरभर प्रसन्नता निर्माण करत असतात. बऱ्याच घरात मी पाहिलं आहे, जिथं पाडव्याला औक्षण मनापासून केलं जातं ना, तिथं वर्षभर गोडवा असतो. वाद असले तरी ते मोठे होत नाहीत, कारण याच दिवशी स्त्रीचा भाव हा आई लक्ष्मीसारखा असतो आणि पुरुषाचा भाव हा विष्णूसारखा. जेव्हा हे दोघं एकत्र येतात, प्रेमाने नमस्कार करतात, तेव्हा ती गृहलक्ष्मी आणि गृहरक्षक अशी जोडी घरात परम शांती घेऊन येत असते. औक्षण केल्यानंतर त्याचा आध्यात्मिक लाभसुद्धा असतात, जसे की पतीचे आयुष्य वाढते, मानसिक शांतता मिळते, नात्यात विश्वास आणि प्रेम दृढ होतो, घरात लक्ष्मी तत्व स्थिर राहतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्नेह, प्रेम टिकतो. म्हणूनच माझ्या भगिनींनो, औक्षण करताना फक्त हातात थाळी घेऊ नका, मनातही प्रेमाचा दिवा असू द्या. कारण दिवा बाहेर लावला की फक्त प्रकाश मिळतो, पण मनात लावला की जीवन उजळतं. आजचा दिवस केवळ परंपरेसाठी नाही, तर एकमेकांना सांगण्यासाठी आहे की मी तुझ्यासाठी आहे, सुखातही आणि दुःखातही. आणि शेवटी फक्त एवढंच म्हणावंसं वाटतं, श्री लक्ष्मी नारायण आमच्या घरात नांदो, सुख समृद्धी आणि प्रेमाची दीर्घ साथ राहो. चला तर मग माझ्या सगळ्या भगिनींनो, मातांनो, आजचा दिवस हा केवळ परंपरेचा नाही, तर आपल्या घरातल्या प्रेमाचा, विश्वासाचा आणि स्नेह उत्सव आहे. आपण लक्ष्मी आहोत आणि आपल्या पतीत विष्णूचं तत्व आहे. आपण दोघींनी एकत्र दिवा लावला तर घर उजळून निघेल. दिवाळीचा हा शेवटचा दिवस म्हणजे त्या उजेडाचं सातत्य राखण्याचा संकल्प आहे. दिवाळीचा हा शेवटचा दिवस म्हणजे उजेडाचं सातत्य राखण्याचा संकल्पच. आज औक्षण करताना आपण ज्या प्रेमाने आपल्या जोडीदाराला ओवाळलं, त्याच प्रेमाचा प्रकाश पुढच्या संपूर्ण वर्षभर राहो. आपलं नातं देवाच्या कृपेने अधिक घट्ट, अधिक सुंदर आणि अधिक समृद्ध होत राहो. लक्ष्मी मातेचं आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्या प्रत्येक घरावर राहो. प्रत्येक पतीचं आयुष्य दीर्घ होवो, आरोग्य, आनंद आणि यश लाभो. घरात काहीही अंधार येऊ नये आणि सुखाचं, समाधानाचं, प्रेमाचा उजेड कायम राहो.
चला तर मग भक्तांनो, जर हा तुम्हाला आजचा आपला विषय आवडला असेल, आजची भावना तुमच्या मनाला भावली असेल तर हा प्रेमाचा प्रकाश पुढेही पसरावा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या अशा सुंदर आध्यात्मिक, पारंपरिक आणि भावनिक गोष्टी तुम्हाला वेळेवर मिळतील. शेवटी हात जोडून एकच प्रार्थना करते, श्री लक्ष्मी नारायण आमच्या प्रत्येक घरात नांदो, प्रत्येक जोडपं जोडपं सुखी राहो आणि दिवाळीचा हा प्रकाश वर्षभर तेजोमय राहो. जय श्री लक्ष्मी, जय श्री विष्णू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जय श्री स्वामी समर्थ महाराज.